श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बुधवार आणि आज आहे वसंत पंचमी. तर आपल्याकडनं तुळशीची सेवा तर झालीच पाहिजे ना. तर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण ते प्रयत्न आपले यशस्वी ठरत नाही. कारण का, आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असतात. पण आपल्या घरामध्ये ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती असतात त्या नष्ट करण्यासाठी हे जे विशिष्ट दिवस असतात या विशिष्ट दिवसांमध्ये केले जाणारे उपाय, केले जाणाऱ्या सेवा अगदी कारगर अशा ठरत असतात. त्यामुळेच आज संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुळशीजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आता आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. वसंत पंचमीच्या दिवशी आपण सरस्वती मातेचं पूजन करत असतो. बघा, ज्या घरामध्ये सरस्वती आहे त्या घरामध्ये लक्ष्मी आहे. ज्या ठिकाणी सरस्वती लक्ष्मी आहे त्या ठिकाणी गणपती आणि रिद्धी सिद्धी आहे. म्हणजेच काय, ज्या ठिकाणी विद्या आहे त्या ठिकाणी पैसा आहे, त्या ठिकाणीच रिद्धी सिद्धी म्हणजेच काय, सुख संपत्ती, धन दौलत, ऐश्वर, वैभव सर्व त्याच ठिकाणी आहे. त्यामुळे सरस्वतीचं पूजन हे विशेष महत्त्वाचं मानलं जातं ते वसंत पंचमीच्या दिवशी. वसंत पंचमीच्या दिवशी जर आपण सरस्वती पूजन केलं तर भगवान श्रीकृष्णांनी माता सरस्वतीला आशीर्वाद दिलेला आहे की ज्या घरामध्ये वसंत पंचमीच्या दिवशी तुझं पूजन होईल त्या घरामध्ये तू कधीच ते घर सोडून जाणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आज जर तुम्ही सरस्वतीचं पूजन केलं तर आपल्या जीवनामध्ये सुख संपत्ती, धन दौलत, ऐश्वर, आयु, आरोग्य, शांती सर्व आपल्या घरामध्ये येईल. आज वसंत पंचमीच्या दिवशी होईल तेवढी सरस्वती मातेच्या मंत्रांचे आणि स्तोत्रांचं पठण करा. आज मुलांकडनं प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणून घ्या. या कुंदे तुषार हारदवला हे मंत्रसुद्धा मुलांकडनं आज म्हणून घ्या. म्हणणं शक्य नाही तर यूट्यूबवरती लावून द्या, गुगलवरती लावून द्या आणि ते तुम्ही फक्त श्रवण जरी केलं तरी चालेल. या गोष्टी आज आपल्याला घरामध्ये करायच्याच आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्हाला संध्याकाळी, आता संध्याकाळी म्हणजे कधी, तर तुम्ही हा जो उपाय आहे एक तर 5 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. कारण खूप संध्याकाळी आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचे पदार्थ पण अर्पण करत नाही, फक्त तुळशीजवळ आपण दिवा लावत असतो किंवा तुळशीला आपण स्पर्शसुद्धा करत नाही. तर आता काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे. हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे किंवा हे जे दूध आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे. 1 रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. 1 रुपयाचं एक नाणं घेतल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेसमोर बसायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन टाकायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे. हे 1 रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. उजव्या हातामध्ये तुम्ही धरू शकता. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, त्यानंतर या कुंदे तुषार हारधवला आणि एक वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर ह्या 3 सेवा तुम्हाला त्या जे आपण 1 रुपयाचं नाणं घेतलेलं आहे तर त्यावरती करायचे आहेत. त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला तुळशीची जी माती आहे तर त्या मातीमध्ये आपल्याला पुरायचं आहे. अगदी खोलपर्यंत पुरायचं. ते नाणं आपल्याला दिसता कामा नये अशा पद्धतीने थोडंसं खोलपर्यंत तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते पुरायचं आहे. आणि हे 1 रुपयाचं नाणं कायमस्वरूपी आपल्याला तुळशीजवळच ठेवून द्यायचं आहे. तर ही एक वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे, ती म्हणजे 1 रुपयाचं नाणं. याने आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य सर्व आपल्या घरामध्ये येतं आणि माता लक्ष्मीचा आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचा, माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर हा उपाय तुम्ही जो आहे तो 5 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे आणि तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेला तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तुमच्या मनातली जर एखादी इच्छा असेल तर इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि माझ्या मुलांची, माझ्या घराची, माझ्या पतीची, माझी स्वतःची प्रगती होऊ दे अशा पद्धतीचा आपल्याला भाव ठेवून हा जो उपाय तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य जे काही आहे तर ते दूर होईल. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.